लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. काही मंडळी अजून जॉईन होतात. जर तुम्ही पहिल्यांदा हे लाईव्ह बघत असाल तर यापूर्वी आपण आहे ना स्वयंपाकाची पूर्वतयारी असे बारा एपिसोड सिरीज केले, ज्यामध्ये लसूण खूप दिवसांसाठी कसा स्टोअर करायचा, पटकन सोलायचा कसा, लिंबू कसा स्टोअर करायचा वगैरे वगैरे अशा भरपूर टिप्स आपण बघितल्यात. आता इथून पुढची जी सिरीज असेल ती अल्पोपहारवर असेल. अल्पोपहार ऋतुवाईज काही विस्मरणात गेलेले पदार्थ आहे त्याची ही सिरीज असेल. सो मला मी का नाही दिसत आहे. काही मंडळी जॉईन व्हायची आपण वाट बघूयात आणि मग सुरू करूयात. लोड होत आहे. सो या अल्पोपहार सिरीजमध्ये तुम्हाला काय काय बघायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा. आजचा पदार्थ आहे ना खूप पौष्टिक आहे, म्हणजे सुपर फूड याला असं म्हटलं जातं. स्त्रियांच्या तर आहारात हे असावंच. लोहयुक्त आहे, कॅल्शियम रिच आहे, म्हणजे जे हाडांच्या समस्या असतात, तक्रारी असतात इन जनरल महिलांच्या, त्याच्यासाठी ना खूप कमाल हा पदार्थ आहे. पूर्वीच्या काळी आपण खूप करायचो गावोगावी, खेडोपाडी. इव्हन बाळंतीण बाईला असं ॲज सच नाही, पण म्हणजे एक सर्टन पिरियड होऊन गेला आणि शरीरातली हीट वाढली असं वाटलं, कारण खूप उष्ण खाणं व्हाय होतं बाळंतपणात आणि मग खूप हीट वाढली असं वाटलं तर ही आवर्जून दिली जाते. चला, काही आणखी मंडळी जॉईन होत आहेत त्याची वाट बघूयात. हॅलो पुष्पाजी वारणकर, हॅलो सोनालीजी शिंदे, हाय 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 तबस्सुमजी मुल्ला. माझं किचन, तुम्ही केलेले सगळे पदार्थ मला नेहमीच आवडते. Thank you माझं किचन. I hope की तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे, जाऊन मंडळी नक्की चेक करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. रुपालीजी आंभोरे हाय, प्रियंकाजी कोडलकर हाय, रेश्माजी शिंदे हाय. लवकर सुरुवात करा, काही मंडळी जॉईन होत आहेत तर आपण थोडंसं थांबू, आणखी एखाद मिनिटभर थांबू आणि मग सुरू करूयात. हॅलो, थालीपीठ रेसिपी दाखवा. श्रुतीजी, थालीपीठचे ना भरपूर व्हेरिएशन्स मी पोस्ट केलेत, विथ थालीपीठची भाजणी, विदाऊट थालीपीठची भाजणी. थालीपीठ बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, सगळे व्हर्जन्स तुम्हाला बघायला मिळतील. हॅलो जान्हवीजी हाय, हाय कविताजी दापेकर, दीपालीजी मोहिते हाय हाय हाय. सो आणखी एखाद मिनिट थांबू आणि आपण सुरू करूयात. फटाकन रेसिपी होते ही, फास्ट रेसिपी आहे म्हणून मग मी हाय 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 करते सगळ्यांना. दीदी आपका इंडक्शन कौन सा है? तो ये ना एलिका ब्रांड का है. तो मेरे घर में जितने भी अप्लायंसेस है वो एलिका से है. जब से मैं भारत आई हूँ दो हज़ार तेरह, तब से जो कुछ भी होम अप्लायंसेस है it's all Elica. Built in oven है, हॉब है, इंडक्शन है.
संध्याजी पाटील हाय, स्वातीजी गोसावी हाय, स्नेहलजी पवार नमस्कार ताई, कशी आहेस? मी मस्त. तुझ्यामुळे मी उन्हाळी काम आणि दिवाळी फराळाचे पदार्थ करायला शिकले. Thank you thank you Snehalji, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. चला आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपण रेसिपी करायला सुरुवात करू. पण रेसिपी तर करूच यात, त्याआधी इथे ना आपले मधुराज रेसिपीचे छानपैकी मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनचा सेट तुमच्यासाठी अवेलेबल केलेला आहे आणि याला तुम्ही उदंड प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर हा जेव्हा लॉन्च केला होता ना तेव्हा तो same day out of stock गेला. आता हा परत रिस्टॉक झालेला आहे. ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग होत्या त्या सगळ्या कुरिअर करायचं काम झालेलं आहे. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि त्याचसोबत ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होतोय त्यांनी व्हॉट्सॲप नंबर देते खाली, तिथे जाऊन फक्त ऑर्डर इतका जरी मेसेज केलं तरी टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल आणि हे कप तुम्हाला घरपोच द्यायची सुविधा करेल. तर price Madhuraj recipe club dot com, price all inclusive आहे, जी एस टी, शिपिंग, जाडजूड आणि वजनदार आहेत आणि मुख्य म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, पिढ्यानपिढ्या तुम्ही वापरू शकता. आणि माझ्या आईचं पत्र हरवलं ते खरंच मला सापडलंय असं माझ्या काळजाचा तुकडा त्यासोबत तुमच्यासोबत देणार आहे, तर पाठवणार आहे, तर जाऊन नक्की ऑर्डर करा. आता इथे कढईमध्ये अगदी चमचाभर तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. छान गरम तेल झालं पाहिजे, कारण फोडणी खमंग नाही बसले ना तर पदार्थ नीट न होत नाही. येस, आता यामध्ये जिरं, जिरं छान फुललं पाहिजे. जिऱ्यामुळे काय होतं ना, शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. आता यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा, अगदी थोडासाच, खूप गरज नाहीये घालायची. हिंग आणि हे छान मिसळून घ्यायचं. हा ठेचा आहे ना छान परतला गेला पाहिजे, कच्चा नको. चला आता हा छान परतला गेला की यामध्ये पाणी घालूयात, चवीपुरतं मीठ घालूयात आणि याला मस्त एक उकळी काढूयात.
आता तुमच्या लक्षात आलं का मी काय रेसिपी करते? कळलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा. स्त्रियांकरता स्पेसिफिकली हे सुपरफूड आहे. जर तुम्ही आरोग्याची काळजी घ्यायचा विचार करत असाल तर हा पदार्थ आहे ना अगदी तुमच्याकरता आहे. येस, आणि आता इथे बाउलमध्ये मी घेते पाव कप नाचणीचं पीठ, आपल्याच कपने घेते. यामध्ये पाणी मिसळायचं भरपूर, छान अशी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. पेस्ट करूयात, एक संद झालं पाहिजे. आणि इथे खाली या पाण्याला देखील छान उकळी आली आहे. आता या उकळत्या पाण्याचा ताव कमी करूयात आणि यामध्ये हे जे नाचणीचं पीठ आहे हे घालूयात. नाचणीच्या पिठाचा घोळ, थोडंसं आणखी पाणी, साधारण दोन कप पाणी घेते, पाव कप आपलं नाचणीचं पीठ आहे. तर गॅसची आच मोठी करते म्हणजे पटकन शिजेल ते. आणि हे छान शिजवून घ्यायचं. मला वाटतं थोडंसं पाणी आपल्याला लागेल आणखी. सो गॅस अगदी मंद आचेवर करते, मी पाणी आणते. थोडंसं पाणी यामध्ये आणखी, आणि हे शिजलं पाहिजे. नाचणी शिजायला थोडा वेळ लागतो. जरी हे असं शिजल्यासारखं वाटलं तरी ते आतपर्यंत शिजलं जात नाही, त्यामुळे हे छान आता पाच मिनिटं हे शिजायला ठेवूयात. चला, नाचणीचं पीठ किंवा आंबील करतोय आपण हे, आणि छान असं चटपटीत होतं. उन्हाळ्यात काय होतं, उन्हाळी लागते, पित्त वाढतं, तर अशा वेळेस हे अगदी सुपरफूड आहे. रोजचं जेवायचा देखील कंटाळा येतो, आळस येतो, मग अशा वेळेस ना दमदमीत असं हे आंबील तयार करू शकतं. एकदम रुचकर लागतं हे, एकदम चटपटीत लागतं. आता हे छान शिजतंय, तोवर पुन्हा एकदा तुमच्यासाठी जे मंडळी नंतर जॉईन झाली त्यांच्याकरता इथे आपला मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट तुमच्याकरता खास उपलब्ध करून दिलेला आहे. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. चार चारचा पीस आहे, चार मेजरिंग कप आणि चार स्पून, आणि त्याचसोबत हे छानसं हस्तलिखित स्वरूपात पत्र देखील आहे.
बरं, ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य नसेल त्यांना व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त ऑर्डर इतकंच टाका आणि ते तुम्हाला घरपोच पाठवायची सुविधा करण्यात येईल. चला आता हे छान शिजवून घेऊयात. आता हा जो आहे ना, ह्या हा झाला आंबीलचा बेस. हा घट्ट होतो, चांगला शिजवून घ्यायचा आणि एकदा छान शिजला ना की एका डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आठवडाभर छान टिकतो हा बेस आणि जेव्हा हवं तेव्हा काढायचं, थंडगार ताक त्यामध्ये घालायचं आणि आंबील तुमचं तयार. पण तरी पण मी आत्ता तुम्हाला गरम गरम हे असं करून दाखवणार आहे कसं होतं ते. थोडंसं आणखी शिजवूयात आणि मग आपण हे करूयात. खूप रुचकर लागतं, कमाल लागतं आणि मुख्य म्हणजे आहारात असावं नाचणी. नाचणी प्रत्येक वेळेस भाकरीच खाल्ली पाहिजे, इडलीच खाल्ली पाहिजे, डोसाच खाल्ला पाहिजे असं नाही. या प्रमा या रूपात पण तुम्ही खाऊ शकता. म्हणजे रात्री जेवायला काय करायचं तर असा हा पोटभरीचा बेत करू शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी करू शकता. नाचणी अशी शिजवून फ्रीजमध्ये ठेवायची आणि जेव्हा हवं तेव्हा काढायची. खरं नका करून ठेवू जास्त पण फ्रीजमध्ये, ताजं ताजं करा आणि ताजं ताजं खा. किती वेळ लागतो ते नाचणी शिजायला, पटकन होतं. हे बघा, आता ही सैलच वाटते, पण जसजसं घट्ट होतं, जसजसा वेळ जातो तसतशी हे ना खूप घट्ट होते. हे बघा, हे अशी छान शिजली पाहिजे. शिजली कसं कळतं, हलकासा वर फेस येतो आणि तुकतुकीत होतो बघायचा रंग, रंग एकदम याचा बदलतो. हे शिजतच ठेवणार आहे. यामध्ये कोथिंबीर पण घालूयात शिजत असतानाच. आणखी थोडी शिजवणार आहे मी, नाहीतर आत कच्ची राहते. वा असं वाटताना वाटतं की शिजली नाचणी, पण थोडा वेळ लागतो नाचणी शिजायला, त्यामुळे थोडं धीर धरायचं. येस, चला हे शिजतंय प्रकरण, तोवर आपण गप्पा मारूयात. गप्पा मारायला काय हरकत आहे. कोणाकोणाला नाचणीचं आंबील आवडतं? मराठवाड्यामध्ये ज्वारीचं आंबील देखील केलं जातं, नाचणीचं देखील केलं जातं. तर तुमच्या भागात कुठला धान्य वापरून हे आंबील केलं जातं, कमेंट करून नक्की कळवा. किती छान आहेत ना हे पदार्थ. म्हणजे उन्हाळ्यासाठी आंबील, पावसाळ्यासाठी किंवा हिवाळ्यासाठी कढण. म्हणजे आधीच्या पिढीने किती विचार करून, बरं तेव्हा काही अभ्यास नव्हता, पुस्तकं नव्हती, तरी माहिती होती वा सगळी की कुठल्या ऋतूत काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, काय प्रमाणात खाल्लं पाहिजे. चला, कोणी कोणी सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा.
तुम्ही विचार करत आहात का नाचणी तुमच्या आरोग्याचा एक भाग, अविभाज्य घटक? म्हणजे मी प्रयत्न करते आठवड्यातले कमीत कमी तीन दिवस तरी नाचणीचं काही ना काही आहारात आलं पाहिजे. रात्री शक्यतो जेवणापूर्वी जेवताना, जेणेकरून मग मनस्वी पण, तिला पण आवडतं मग खायला, माझंही होतं आणि घरात सगळेच खातात. आणि मुख्य म्हणजे महिलांसाठी हे सुपर फूड आहे नाचणी. मिलेट, भरडधान्य आपण ज्याला म्हणतो ते हेच. आता आंबील करण्यासाठी काय करायचं, हे शिजतच राहील आणखी थोडा वेळ. यातलं थोडं हे शिजवलेलं नाचणी घ्यायची. हे जसजसा वेळ जातो ना, आत्ता खूप सैल दिसतंय तुम्हाला, पण जसजसा वेळ जातो तसतसं खूप घट्ट होत आहे. आणि आता हे झालं की यामध्ये ताक घालायचं, हे मस्त असं चटपटीत होतं. वा, क्या बात आहे. आणि हे आता ढवळून घेऊयात. बघा, एकदम छान चटपटीत लागतं, आंबट तिखट असं चव होती याची. आणि आता हे सर्व करते. वा. आणि जसं मी सांगितलं, हे ना थंड व्हायची वाट बघा बेस आंबीलचा, आणि मगच त्यामध्ये ताक घाला. पण आता तुम्हाला दाखवायचं लाईव्ह रेसिपीमध्ये, म्हणून मग हे आत्ता लगेच टाकलं मी. कमाल. आणि यामध्ये मीठ घालायचं राहिलं, सो यामध्ये मीठ पण घालते. आणि हा जो आंबीलचा बेस आहे यामध्ये देखील मी मीठ घालते. यामध्ये देखील मीठ घालून मिसळून घेऊयात. हा गॅस बंद करते आणि हे मीठ घातलेलं हे देखील आपण छान ढवळून घेऊयात.
वाह, मस्त असं आंबील. खरं हे थंडगार पितात. हम्म. सुख सुख काय म्हणतात ते हे. आहा, वाह, कमाल लागतंय. ताकाचा मस्त स्वादामध्ये उतरतो, हिरव्या मिरचीचा हलकासा झटका. आहा, आणि नाचणी परफेक्ट शिजली आहे. हम्म. म्हणजे रात्री जेवणात भाजी पोळी असं न खाता आंबील घेऊन असं ग्लासभर मस्त आंबील प्यायलं तरी छान होतं. न्याहारीला पण घेऊ शकता, गोडही करू शकता. असं काही गरजेचं नाही की तुम्हाला तिखटच करायचंय. हे शिजवून झालं की त्यामध्ये दूध आणि गूळ घालायचं. गोडही त्याला घाटा म्हणतात ॲक्च्युली, पिठवणी काही ठिकाणी घाटा म्हणतात, पण तो घाटा पण कमाला लागतो. म्हणजे गोडही छान लागतं आणि असं चटपटीत जरी केलं तरी मस्त लागतं. चला तर मग, रेश्माजी काटकर, किचन छान मस्त बनवलंय, thank you so much. वैशालीजी खोत, कशी आहेस? मी खूप छान आहे. एस कोरुलकर, ताई तुम्हाला बिग बॉस मराठीची ऑफर येते का? आत्तापर्यंतचे पाच सीझन झाले आणि प्रत्येक सीझनला मला बोलावणं येतं, अगदी आवर्जून येतं. पण दुर्दैवाने काही ना काही चालू आहे बॅकग्राऊंडला, त्यामुळे तितका वेळ काढणं खरंच शक्य नाही होत मला आणि म्हणून मग मला नकार द्यावा लागतो. पण येस, असं असा आत्तापर्यंत एकही सीझन नाही गेला की मला बोलावणं आलं नाही. पण हा माझा समहाऊ घरामध्ये काही गोष्टी सुरू असतात, कामाचा व्याप खूप वाढलाय, त्यामुळे तितका वेळ काढणं नाही शक्य होत, त्यामुळे मग मी नाही जाणं होते ऑनेस्टली. दीपालीची मोहिते, तुमच्या रेसिपी खूप सुंदर असतात, त्या मी ट्राय करते घरी. आता मला बाळ झालंय, त्याच्या संबंधी रेसिपी दाखवा प्लीज. नक्की ट्राय करेल. अळीवाची खीर ऑलरेडी पोस्ट केली, माझ्या मावशीने रेसिपी केली होती, जाऊन नक्की बघा. क्रांती घोलपताई, तुमची सर्व रेसिपी बनवते, खूप छान होतात. So thank you, thank you so much. Hats off your efforts. I follow as much as mom. Thank you so much and all the very best. Study time असं नाव आहे तर स्टडी करा. All the very best for your exam. काय चाललं आहे तर नाचणीचं आंबील केलं, पोटभरीचं होतं, दणदणीत, म्हणजे छान असं एक ग्लास जरी प्यायलं तरी पोट भरतं. आणि उन्हाळ्यात उष्णता कमी करण्यासाठी, हाडांच्या बळकटीसाठी, तुमच्या शरीरात रक्त कमी झालं असेल तर रक्तवर्धक ही नाचणी आहे. भाकरी नाचणीची खायला आवडत नसेल तर हे आंबील करून प्या, मस्त आहे. हम्म.
क्या बात आहे. पुन्हा भेटूयात अशाच मस्त अल्पोपहारच्या नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.